आज मी तुम्हाला ना अळूची अशी पातळ भाजी करून दाखवणार आहे आणि ही भाजी ना अप्रतिम आहे. माझ्या या पद्धतीमध्ये ना अळूची भाजी एकदा करून पहा, एकदा बनवाल ना तर परत परत नक्की बनवाल. आणि अळू कापायला पण एकदम मी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही याला अळूची पातळ भाजी म्हणा किंवा अळूचं फतफत बोललात तरी काही हरकत नाहीये. तर आता अळू कसा कापायचा तुम्हाला मी दाखवते. तर पहिले आधी काय करायचं, आपल्या देठं जी असतात ती वेगळी करायची आहेत आणि ही पानं आहेत ती वेगळी करायची. तर ही पानं मी आधी स्वच्छ आधी धुवून घेतलेली आहेत. आता हे पानं बघा एकावर एक आपण ठेवायचं आहे. तर मी अशी सगळी पानं मी ह्याची देठं काढून घेते आणि असे एकावर एक ही पानं ठेवणार आहे. त्यामुळे अळू आपल्याला कापायला जास्त वेळ लागत नाही आणि हाताला वगैरे खाजसुद्धा येत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अळू आपण आहे ना ज्या दिवशी आणतो ना त्या दिवशी आपण कधीच कट करायचा नाही. तो आपल्याला आदल्या एक दिवस अळू तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कट करायचा चांगला तो बा त्यामुळे ना अळूला खाजसुद्धा येत नाही. तर आता मी बघा एकावर एक पानं ठेवून ह्याचा रोल तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला आता हे बारीक कट करून घ्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीत केलात ना की ती अळूची भाजी आहे ना एकदम पातळ अशी कापली जाते बघा. आणि ह्याच्यात तुम्हाला पाहिजे देठंसुद्धा घेऊ शकता. तर मी देठं घेतलेली नाही, देठांचे दोरे काढायचे आणि मग ह्या पानांमध्ये थोडे देठं घालायची आणि त्याच्यामध्ये रोल करून घ्यायचं, म्हणजे देठंसुद्धा एका टायमाला कापून जातात. आता आपण हे सगळी भाजी कट करून घेणार आहे. तर ही तर ही सगळी भाजी मी कट करून घेते आणि आपल्याला ही कुकरला लावून घ्यायची. तर मी कुकरमध्ये चांगल्या तीन चार शिट्ट्या देणार आहे. तर आता ही भाजी मी सगळी कुकरमध्ये घालणार. एकदा पाण्याने धुवून घेणार आहे, कारण ही पानं एकदा मी धुतलेली आहे, पण जर अशी मी एकदा पाण्याने धुवून घेणार आहे. तर धुवून घेतली, थोडंसं ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता हा कुकर लावून आपल्याला चार शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि आपण हे शिजवायला ठेवायचं आहे आता. तर आता मी ह्या अळूच्या पातळ भाजीमध्ये घालायसाठी मी ही फणसाच्या बिया घेतल्या. तर फणसाच्या फणसाच्या बिया जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं, आपण जे त्या बियांना स्वच्छ धुवून नंतर आपण थोडंसं सुकवायच्या आणि मग ते आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. चांगले तीन चार महिने चांगले टिकतात ते. आणि कधी पाहिजे तुम्ही डाळीमध्ये कशामध्ये भाजी वगैरे करू शकता आणि खायला खूप मस्त लागतात त्या बिया. आता मी ह्याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घेतले, तर वाटीभर मी छोट्या वाटीभर शेंगदाणे घेतले. आता ह्याच्यात घालण्यासाठी मी कणसं पण घेणार आहे. तर कणसं ही कोवळी अशी आहेत, तर कणसाचे असे मोठे मोठे मी तुकडे करून ह्या अळूच्या भाजीमध्ये घालणार, खूप छान. तर ही कोवळी असल्यामुळे लवकर शिजली पण जातात. आता हे कट करून मी सगळे कणीस घेते. तर ह्या पद्धतीमध्ये सगळे मी कट करून कणीस घेतलेले आहेत. आता पण हे पाण्यामध्ये सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं एकदा. तर आता हे सगळं मी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायसाठी काहीतरी कडधान्य, तर मी चवळी आहे, तर बारीक चवळी घेतली, ती ही लवकर शिजली जाते. तर ही अर्धा तास मी फक्त पाण्यामध्ये ठेवली होती. जर तुम्हाला वेळ असेल तुम्ही ज्या थोड्या वेळ तरी भिजत ठेवली तरी चालेल. आता ही कुकरला लावून मी त्याला दोन शिट्ट्या देणार आहे आणि अळूसुद्धा चांगला शिजलेला आहे. तर आता अळूचं जे पाणी आहे ते आपल्याला जरा वेगळं करायचं आहे.
आणि हे अळूचं पाणी फेकू नका, तुम्हाला नंतर लागलं तर तुम्ही तसं वापरायचं आहे. तर मी हे बाजूला ठेवून देते पाणी. आणि आता हा बाकीचा जो अळू आहे ना आपल्याला काय करायचा, थंड करून घ्यायचा आणि हा मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर असं थोडंसं भरभरीत असं वाटून घ्यायचं, त्याच्यामुळे अळूची भाजी ना अजून छान लागते. तर मी आता ह्याच्यातलं एक चमचाभर थोडंसं साईडला ठेवणार आणि बघ बाकी सगळं मी वाटून घेणार आहे. ह्याच्यात घालायसाठी मी वाटण घेणार आहे. तर मी खोबरं घेतलेलं आहे वाटीभर आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आलं लसूण मी ही पेस्ट करून टाकणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ह्याच्यात आलं लसूण वापरलं तरी चालेल. आता हे मिक्सरला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवर आता मी कढईसुद्धा ठेवलेली आहे, अळूसुद्धा मी वाटून घेतलेला आहे. आता आपण फोडणीला देऊया अळूच्या भाजीची. तर आधी गॅसवर कढई ठेवली, ती चांगली गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे, एक कांदा घालायचा बारीक चिरलेला, तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एक टोमॅटो घातला आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर दोन्ही असं व्यवस्थित परतून झालं की आपल्याला एक चमचाभर आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. तुम्हाला मी मगाशी सांगितले खोबऱ्यामध्ये घातलं तरी चालेल, तर पण मी ह्या माझ्याकडे तयार होती आलं लसूणची पेस्ट म्हणून मी ह्या तेलामध्ये घातलेली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. तर मी मालवणी मसाला वापरणार आहे. दोन अडीच चमचे मसाला घालायचा आहे, तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही जास्त घालू शकता. तर मी दोन अडीच चमचे मालवणी मसाला घातला आहे, पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर चांगलं असं वाटीभर खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे. आता आपण मगाशी तुम्हाला मी सांगितलं आहे अळू मिक्सरला वाटून घ्यायचा आहे आणि चमच्याभर अळू मी तसंच अख्खा ठेवला होता तो सुद्धा याच्यात मिक्स केलेला आहे. त्यामुळे अळूची भाजीला ना मस्त असा हिरवा रंग पण येतो आणि अळूची भाजी लागते पण खूप छान. आता याच्यामध्ये जे मगाशी सगळं मी बाकीचं कणीस वगैरे शिजवून घेतलं होतं ते सुद्धा घालून घेते. तर हे शिजलेलं आहे सगळं, फक्त आपल्याला थोडीशी उकळी द्यायला पाहिजे. आता आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. तर आता मिक्स करून घेतले. आता हे अळूचं जे पाणी ठेवलं होतं ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. म्हणजे आपल्याला ही भाजी किती पातळ पाहिजे त्या हिशोबात आपल्याला करायची. ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाता येते भाजी. तर आता आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कोकम घालायचे. तर सहा पाच सहा कोकम घातलेले आहेत मी. आणि ही अळूची भाजी आपल्याला पाच मिनटं चांगली शिजवायला आपल्याला ठेवायची आहे. तर आता सगळं मी मिक्स करून घेते. तुम्हाला पाहिजे तर अळू उकळवताना म्हणजे जेव्हा आपण शिजवतो कुकरमध्ये तेव्हा कोकम घातले तरी चालतात, पण मला जास्त ते अळूची भाजी आंबट आवडत नाही, त्यामुळे मी असे वरून घालते आणि नंतर पाच पाच दहा मिनटं अशी उकळी दिली ना की बरोबर त्याच्यामध्ये कोकम लागला जातो व्यवस्थित. आता ही अळूची भाजी रेडी आहे. बघा मस्त अशी ह्या पद्धतीत पातळ केलेली, म्हणजे भाताबरोबर खायला पण मस्त आहे.
आता तुम्ही बोलाल की अळूची भाजी आणि तुम्ही लसणाची फोडणी नाही दिली, तर मी देणार आहे पण वरून घालणार आहे, त्याच्यामुळे अळूच्या भाजीला अजून छान टेस्ट येते. तर आता मी हे लसूण जे घेतले ना, दहा बारा लसूण म्हणजे जास्तच आहे, ते बारीक चिरून घेतलेले आहे आणि ते सगळे असं ना छोट्या टोपामध्ये तेल घालून मस्त असे मिक्स करून घेणार आहे. तर जरासा लालसर रंग आला की आपल्याला हा लसूण आपण त्या अळूच्या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी लसूण जास्त करपवलेला नाही आहे, थोडासा असा लालसर रंग आला की आपण ही अळूच्या भाजीमध्ये घालायचा आणि एक मिनिटासाठी परत ही अळूची भाजी जराशी शिजवून घ्यायची आहे. तर आता तयार आहे अळूची भाजी. तर नक्की अशी अळूची पातळ भाजी नक्की करून पहा, आवडली असेलच तुम्हाला. आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि ही भाजी कशी झाली ना ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या या पद्धतीमध्ये अळूची जी पातळ भाजी मी केलेली आहे ती नक्की एकदा ट्राय करा, आवडेल तुम्हाला. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.